नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या नवीन वर्षाची सुरुवात एका अतिशय सुंदर अशा चित्रपटाने होणार आहे. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी असं त्याचं नाव आहे. परेश मोकाशी यांचं दिग्दर्शन आहे आणि तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर दोन अतिशय मोठे कलाकार आहेत, तर त्यांना तुम्ही ओळखता, वैभव मांगले आणि आनंद इंगळे. तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत. वैभवजी, मी तुमच्यापासून सुरुवात करतो. खूप धमाल काहीतरी असणार आहे, तर तुमच्या व्यक्तिरेखेबद्दल दोघं सांगा आणि मग आपण पुढील गप्पा मारू.
नमस्कार. तारांगणच्या सर्व रसिकांना माझ्याकडून खूप खूप नमस्कार आणि शुभेच्छा. या सिनेमाची पार्श्वभूमी तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की हे नाटक मी केलं, हे माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी. जेव्हा मुंबईमध्ये मी पहिल्यांदा आलो तेव्हा पहिलंच हे नाटक मला परेशने विचारलं आणि त्यात मी अपघाताने या नाटकामध्ये खरं तर मी सामील झालो. या नाटकाचे मी 500च्या वर जवळपास प्रयोग केले. मी, गीतांजली, गणेश मयेकर हे आम्ही ओरिजिनल कास्ट शेवटपर्यंत आम्ही तसेच होतो. आणि त्या पार्श्वभूमीवर जेव्हा जवळपास 24 वर्षानंतर जेव्हा सिनेमा करायचं घाटत होतं तेव्हा ऑफकोर्स आमची नावं निघणं साहजिकच होतं. तर जेव्हा मधुगंधाचा फोन आला की अरे असं असं करतोय, तो करशील का, म्हटलं अरे का नाही करणार, कारण ते काय म्हणतो आपण स्मरण असतं त्या अर्थाने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्हीच एखादं नाटक केलेलं असतं आणि त्याच्यावरचा सिनेमा येतो तर तुम्ही त्याच्यात असणं क्रमप्राप्त असतं, म्हणजे अनलेस अँड अनटिल तुमचं वय साजेसं नाही आहे त्या रोलला तर गोष्ट वेगळी आहे. पण वरवंटे काका त्या नाटकातही म्हातारा होता आणि <laughs> आताही म्हाताराच आहे, त्याच्यामुळे मला काही फार फरक पडलेला नाही आहे माझ्या कॅरेक्टरला. म्हणजे जसं जितू जोशी आता त्यात असू शकत नाही, कारण जितू तो मोठा झाला, तेव्हा तो लहान होता 24 वर्षापूर्वी. सो मी या सिनेमामध्ये आहे आणि वरवंटे काकाचीच भूमिका आहे, जो व्ही सीताराम टोपण नावाने त्या नाटकात वावरत होता. आणि खूप धमाल केली आम्ही या सिनेमाच्या दरम्याने, ती तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगूच पुढे, पण ही भूमिका माझी या सिनेमामध्ये आहे.
बर, वैभवने जर त्यांच्या भूमिकेबद्दल सांगितलं, कारण त्यांचा आधीही रोल होता त्याच्यात, पण तुझं साधारण काय रोल आहे आणि तुझी एंट्री कशी झाली आणि तुझी फर्स्ट रिॲक्शन काय होती की परेश मोकाशीच्या सिनेमात आपल्याला काम करायला मिळतंय?
परेशच्या सिनेमात काम करायला मिळणं हे आनंदाची गोष्टच आहे, because साधारण सेम ह्युमरची मंडळी एकत्र आहेत आणि परेश बरोबर मी खूप वर्ष काम करतो आहे. परेश, आमची मैत्री नाटकांपासून बाकीच्या गोष्टींपर्यंत खूपच आहे. बोंबिलवाडीच्यासाठी म्हणाल तर मला परेशची खूप गंमत वाटली, कारण मूळ नाटकामध्ये चर्चिल नाही, मी विन्स्टन चर्चिलची भूमिका या करतो आहे आणि मला त्याच्या त्या ह्युमरची फार गंमत वाटते. त्याला तो अर्थातच तुम्ही बघितलं असेल तर चर्चिल आणि हिटलर आहेत म्हणजे तुम्हाला काल्पनिक काहीतरी आहे हे तुम्हाला दिसतंच आणि अशा पद्धतीचं ह्युमर तर तो त्यांनी आणला. नाटकात नसलेलं एक पात्र त्यांनी चित्रपटांमध्ये आणायचा प्रयत्न केला आणि अर्थात नाही म्हणण्याचा काही प्रश्नच नव्हता, because जी टीम नाटक सिनेमाची आहे, ज्या पद्धतीचा प्लॉट आहे आणि परेश बरोबरचा ह्युमर, त्याच्याबरोबर काम करण्याचा कम्फर्ट लेवल, या सगळ्याच गोष्टी होत्या. सो अतिशय मस्त मजा आली. त्याचा एक वेगळा ह्युमर आहे, तुम्ही त्याच्या आधीच्या चित्रपटातही पाहिला असेल. आणि मला असं वाटतं की त्यांनी ना म्हणजे एलिझाबेथ एकादशी वेगळं, त्याच्यानंतर नाचगं घुमा वेगळा, त्याच्यानंतर वाळवी वेगळा, तर तो त्या पद्धतीच्या गोष्टी वापरतो. तर तसाच हा चित्रपट बोंबिलवाडी हा पूर्णपणे त्यांनी अजून एक वेगळा जॉनर, वेगळा कॉमेडीचा भाग हाताळायचा. आणि ह्याच तुम्ही बघितलं असेल तर हे सगळेजण आपापल्या वेगवेगळ्या कॅरेक्टर्स किंवा ॲक्टिंग स्टाईलची माणसं आहेत. त्या सगळ्यांना एकत्र आणून त्याच्यामध्ये काहीतरी गंमत करणं हे परेशचं स्किल आहे आणि फार मजा आली.
बर, आता जसं वैभव तू सांगितलंस की आधी तू या नाटकात भूमिका केली होती आणि हा नाटकावरून सिनेमात परावर्तित झालेलं आहे हे सगळं, हे जे माध्यम परिवर्तन आहे ते नेमकं कसं झालेलं आहे, किती बदल केलेला आहे नाटक टू सिनेमा तुम्ही?
नाही, खरं सांगू का, तसा फार विशेष म्हणजे ड्रास्टिक चेंज असा काही नाही आहे.
बर बर.
नाटकाचा प्लॉट पण जर तुम्ही बघाल, तुम्ही नाटक ज्या लोकांनी पाहिलं असेल तर तुम्हाला की पहिल्या प्रसंगामध्ये नाटक सुरू होतं, मग तिथे हिटलर कसा येतो आणि मग त्याचा शेवट काय होतो, कळलं?
हम्म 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 हम्म
सो नाटकाची एक धमाल आणि त्याच्यामध्ये ही पात्र कशी येतात आणि तिथे काय धुमाकूळ होतो, काय विनोद घडतो, काय प्रसंग निष्ठ विनोद घडतो, हे नाटकात होतं तसंच इथेही आहे.
हम्म हम्म हम्म
अर्थात इथे म्हणजे परेशचं मला काय आवडतं दिग्दर्शनातलं एक गोष्ट म्हणजे तो खूप सॉर्टेड आहे, त्याला जी गोष्ट करायची आहे.
हम्म हम्म बर.
म्हणजे तुम्ही हरिश्चंद्राची फॅक्टरीसुद्धा जर सिनेमा घेतला तर त्याचं ठरलेलं होतं की मला सिनेमा ब्लॉक फ्रेममध्ये नाही आहेत, मला विनाकारण जिमी फिरवायची नाही आहे, मला कॅमेरा गार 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 360 फिरवायचा नाही आहे, मला सिनेमाची गोष्ट सांगायची आणि गोष्ट सांगण्यासाठी मला काय फ्रेमिंग करावं लागतं हे माझं ठरलेलं आहे.
हम्म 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 बर. हम्म
ही गोष्ट मला दिग्दर्शकीय पॉईंट ऑफ व्ह्यूने मला फार महत्त्वाची वाटते.
हम्म हम्म
आणि या सिनेमामध्ये सुद्धा तुम्ही हे पाहाल की हे नाटक शूट झालंय का, तर हे नाटक शूट झालेलं नाहीये.
हम्म बरोबर.
बरोबर.
हम्म हम्म हम्म
हा सिनेमा शूट झालाय का? हो, सिनेमा शूट झालाय, पण तो परेशच्या अँगलने शूट झालेला आहे.
बर, ओके.
कळलं तुम्हाला? जिथे तुम्हाला कॅमेरा फिरायला हवा तिकडे जरूर फिरेल, पण जिकडे वाटेल की इथे मला फक्त ही आता प्रसंग दाखवायचा आहे तर तुम्हाला प्रसंगच दिसेल, तुम्हाला कॅमेरा दिसणार नाही.
हम्म त्यावेळी बर. ओके.
तर मला वाटतं ही फार काय म्हणतो आपण ना, हुशारीने करायची गोष्ट आहे.
बर, ओके.
आणि त्या बाबतीमध्ये सिनेमा तुम्हाला इथे नाटकापासून वेगळं काढतो या गोष्टीला.
तुझं काही ह्याला ॲडिशन या गोष्टीला का?
काही <clears throat> नाही, मम नाही, ह्याचं कारण खरोखरीच एका विशिष्ट विचारांची माणसं जेव्हा एकत्र येतात, कारण हे काही नुसतं आम्हाला सुचलेलं नाही आहे ना, हे त्यांनी आम्हाला जेव्हा समजावलं ॲक्टर म्हणून तेव्हाच पण आम्हाला हे कळतं ना फरक म्हणून की अरे हो, हा काम करतानाचा हा इथला ब्लॉक होता, तुला माहिती आहे की नाटकामध्ये एकच चौकट आहे, तुला सगळी सीन तिथे करायचे आहेत.
मग
आता जेव्हा तू बाहेर घेऊन येतोस तेव्हा तुला हजार वेगवेगळ्या गोष्टी दाखवायच्या आहेत, तर त्या नाटकीय नसून चित्रपटासारख्याच दिसल्या पाहिजेत, ह्याचं ज्ञान त्याला आहे, ह्याचं भान त्याला आहे. त्यामुळे तुम्ही चित्रपटामध्ये आम्ही काम करताना सुद्धा तो सारखं सांगायचा की तू मला काय काय देतोस सांग, याच्यामध्ये तू अजून काय आणतोय सांग.
ओके, बरोबर.
म्हणजे त्यांनी नाटकातल्याच भूमिका तशा तशाच करा अशी सुद्धा बंधन यांच्यावरती घातलं नाही. हा पॉइंट ऑफ व्ह्यू, हा डायलॉग मला फार महत्त्वाचा वाटतो, तर तो तुझा क्लोज येणार आहे किंवा हा नाही, मुद्दाम कष्ट करू नका, सगळ्यांचा हा मोठाच ब्लॉक राहणार आहे. हे जे दिसणं आहे ना, सिनेमात दिसणं, तो त्याला दिसलाय. आणि मला असं वाटतं की तो प्रत्येकाचा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, म्हणजे कोणी असा करेल किंवा कोणी तसा करेल, पण सापेक्ष गोष्ट आहे.
सापेक्ष गोष्ट, सिनेमा दिग्दर्शन ही सापेक्ष गोष्ट.
पण मला आवडलेली गोष्ट अशी आहे की त्याला त्याच्या कलाकृतीचं भान, म्हणजे तो मला अतिशय आवडतं काय त्याचं केलेली गोष्ट, अरे मला हे नव्हतं करायचं पण ते चुकून झालं असं कधीही म्हणत नाही. तो त्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घेतो, आवडलं तर आवडलं, चुकलं तर चुकलं. आणि हे भान त्याला आहे की हो, हे मला असंच करायचं होतं, अनेकांना आवडलं तर छान, नाही आवडलं तरी हरकत नाही. पण तो अतिशय हा म्हणलं तसं क्लॅरिटी असते त्याला की मला हे, आणि तो म्हणून सेटवरती अनेक वेळेला आमचे DOP असतात त्यांच्याशी सुद्धा भांडतो की नाही मला हे नको आहे.
हट्टी आहे.
म्हणजे समजा म्हटलं अरे नाही नाही हा शॉट आपल्याला अजून मस्त असा करता येईल, तो म्हणतो मला नको आहे, मला तसा शॉट घ्यायचा कुठला आहे तो, मी कुठली तरी गोष्ट नाही नाही कष्ट पडतायत म्हणून नाही म्हणत नाहीये,
बरोबर,
माझा एक पॅटर्न आहे म्हणून नाही म्हणतोय. हेच कष्ट दुसऱ्या कुठल्या तरी सीनला तो मुद्दाम म्हणेल की नाही मला ब्लॉक नको आहे, मला फिरताच कॅमेरा हवा आहे किंवा मला काहीतरी अजूनच हवं आहे. तर मला असं वाटतं परेशच्या दिग्दर्शनामध्ये ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की त्याला क्लॅरिटी असते, लोकांकडनं काय हवं असतं. म्हणजे अनेक आम्ही काहीतरी सीन इम्प्रोव्हाइज करायचो आणि तो बघायचा सगळं, तो वा छान छान, मी सांगितलं तेच करू.
ते माहिती आहे.
मी म्हणायचो की अरे पण हे कसं वाटतंय बघ ना, नाही छान चांगलं वाटतंय, मी सांगितलेलंच करायचं आहे.
ओके, हे
सो हा त्याचा खूप ठरलेला भाग होता.
बरोबर. पण मला आता वैभव सांग, 24 वर्षापूर्वी हे नाटक आलं होतं, 24 वर्षानंतर तुम्ही एकत्र आलायत परत या कलाकृतीच्या निमित्तानं. खूप बदल झालेत. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे तुम्ही जे सुरुवातीला जे नवोदित होतात ते आता नवोदित राहिलेलं नाहीत. नुसते नवोदितच नाही तर तुमच्यावर आता लोक भरभरून प्रेम करतात. तू आहेस, त्याच्यानंतर परेश मोकाशी मोठं नाव आहे, आनंद आता तू एवढा मोठा झालेला आहे, प्रशांत दामले आणखी मोठे झालेले आहेत. काही बदल जाणवलास एकत्र काम करताना, ती परिस्थिती, आत्ताची परिस्थिती?
मी तुला तेच मगाशी एका इंटरव्ह्यूमध्ये मी तेच म्हटलं की आता ना या सिनेमात बघ तुला 4 पिढ्या दिसतील काम करताना.
बर.
दामल्यांची एक पिढी, त्यानंतरची आमची पिढी, त्यानंतर प्रणव रावराणे वगैरे या नटांची पिढी, आणि नंतर आता मनमीत पेम आणि रितिका श्रोत्री हे आत्ता ताज्या दमाचे लोक काम करतायत.
हो. हो हो. हो. बरोबर. ताजे ताजे.
मला अभिनयात काही फरक जाणवतो का माझ्या? तर मला असं वाटतं की ऑफकोर्स मी दिवसेंदिवस ग्रोच होत गेलेलो आहे आणि ते प्रत्येक वेळेला मी माझ्या कामाने पण सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नवीन पिढी जी आहे ती फार डोळस आहे, त्यांना खूप चांगल्या पद्धतीचं एक्सपोजर आहे आणि अवेअर आहेत अनेक गोष्टी अभिनयाबद्दल असतील, स्वतःचं म्हणणं सांगण्यामध्ये असेल, तेव्हा त्या काळामध्ये मी होतो असं मला नाही वाटत.
बरोबर.
अर्थात मी खूप दुरून मुंबईमध्ये आल्यामुळे असेल, हे लोक मूलतः इथे वाढलेले आहेत, शिकलेले आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत, तो फॅक्टर आहे याच्यामध्ये. तरीसुद्धा मला वाटतं की ही पिढी आत्ताची उर्मट नाही आहे, ती क्लॅरिटीने खूप काम करणारी. मी मनमीतकडे विशेषतः बघताना किंवा रितिकाकडे बघताना मला असं जाणवतं की किती फोकस्ड आहेत हे लोक. त्यांना जे काम करायचं आहे त्या संदर्भामध्ये त्यांना काय करायचं आहे माहिती आहे.
बरोबर.
म्हणजे भलेही दिग्दर्शक तुम्हाला सांगत असेल पण त्यांना स्वतःचं सुद्धा करण्याची एक ओढ आहे, तयारी आहे की आम्ही असं करून बघू का सर, मग त्यातून दिग्दर्शक चांगला असेल ते ठेवतो. या सगळ्या गोष्टी तर हे शिकण्यासारखं सुद्धा आहे की अजूनही मला असं वाटतं की आपण, म्हणजे आता हे खूप क्लिशे वाक्य होतं किंवा घासून घासून ते आता त्याचा अक्षरशः गोंडपाठ झालेला आहे, पण तरीसुद्धा विद्यार्थी दशा असावी म्हणजे काय असावं ना, तर ते असं वाटतं की हो यार आपणही अजून असं असायला पाहिजे की आपल्याला अनेक गोष्टी करून दाखवता आल्या पाहिजेत दिग्दर्शकाला की मी असं करून बघू का, तसं करून बघू का.
बरोबर. बर.
अनेक लोक आपण आजूबाजूला पाहतो की जे काय म्हणतो आपण त्याला कंटाळा करतात म्हणा, किंवा त्यांना जे येतंय तेच वर्षानुवर्ष करतायत म्हणा किंवा काय ते आपण पाहतो.
बरोबर.
पण त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या गोष्टी धरून ठेवलेल्या आहेत. हेही एक गोष्ट शिकण्यासारखी आहे की त्यात सुद्धा ते 100% दरवेळेला देण्याचा प्रयत्न करतात. मग या टप्प्यामध्ये आपण नक्की कुठे आहोत याचं एक तुम्हाला सतत भान येत राहतं.
बर.
तर ते मला वाटतं ते भान तुमच्याकडे असेल तर तुम्ही सतत नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करता.
अगदी अगदी. एक शेवटचाच प्रश्न आनंद, जसं मी आधीच म्हटलं की फुल धमाल मजा मस्ती तर सिनेमा तेवढंच महत्वाचं असतं आणि ही तुमची जी टीम आहे ती तशीच आहे. तर एखादा प्रसंग किंवा एकंदरीत शूटिंगच्या वेळेचं वातावरण कसं होतं?
मी दरवेळेला म्हणतो की टीम जर सुपर्ब असेल, टीम जर हलकी फुलकी खेळती आनंदाची असेल तरच तुम्हाला त्याचा इफेक्ट नाटकात सिनेमात दिसतो. हे जे छान दिसतंय ना ह्याचं कारणच हे आहे, कारण हे सगळेजण एकत्र एकमेकांबरोबर होते, एकमेकांबरोबर काम. परेश स्वतः फार कॅप्टन ऑफ the ship असल्यामुळे तो काही फार कष्ट करून नाही नाही सगळ्यांनी गंभीरच राहा असा नाही आहे. त्यामुळे प्रसंग मला सांगतात, कारण मिनटा मिनटाला नवीन नवीन काहीतरी काहीतरी आमचं सुनील अभ्यंकर आहे, तो काहीतरी नवीन करून दाखवायचा प्रयत्न करायचा. मग कधीतरी असं वाटायचं की वैभवने की अरे मी हे कॅरेक्टर करतो ना, काहीतरी एक वेगळी लकब घेतली. तर ह्या गोष्टी होतच राहतात. पण ह्या सगळ्या गोष्टी मला नेहमी असं वाटतं, नाटकातली किंवा सिनेमाच्या सेटवरची गंमत ही कायम क्रिएटिव्ह असले तर त्याला जास्त अर्थ आणि मजा आहे. नुसतंच हा पडला, त्यांनी काय केलं, त्याची ह्यांनी खेचली, ह्याच्यात काय मजा आहे आणि लोकांना तरी काय हवी? तर ते प्रासंगिक आहे ना, ते कन्व्हर्ट कसं होईल याच्यामध्ये ही खरी गंमत आहे.
खूप छान. मला वाटतं की रसिको, या दोघांशी बोलणं म्हणजे खूप काही नवीन नवीन गोष्टी आपल्याला मिळत असतात आणि मुख्य म्हणजे एका चित्रपटाच्या निमित्ताने आम्ही भेटलो असलो तरी खूप काही तुम्ही दोघं देऊन गेलात. तर मला वाटतं की आपण या चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर पुन्हा भेटू आणि आपल्या प्रेक्षकांना आणखी नवीन गोष्टी उलगडून दाखवू.
अगदी.
तर मी या मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीसाठी तुम्हाला दोघांनाही तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you, thank you.
धन्यवाद, धन्यवाद. चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघा, आमच्या सगळ्यांची विनंती आहे. OTTवर कधी येतो याची वाट पाहू नका. अर्थातच चांगले चित्रपट तुम्ही जर चित्रपटगृहांमध्ये येऊन पाहिलेत तरच चांगले चित्रपट करण्याची धाडस निर्माते दिग्दर्शक करतील. ही बार्टर सिस्टीम आहे, हा गिव्ह अँड टेक आहे. सो जितकं तुम्ही जास्त चित्रपटगृहांमध्ये येऊन चित्रपट बघाल तितकेच वेगवेगळे निर्माते दिग्दर्शक तुमच्यासाठी चांगले चित्रपट सिनेमागृहामध्ये घेऊन येऊ शकतील.
धन्यवाद.